नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आपण बघतच आहात की मोबाईलद्वारे कशकशी ही फसवेगिरी होत आहे. स्कॅमर यांचं जाळं अतिशय भयंकर असं पसरलं असून सायबर क्राईममध्ये वेळोवेळी असंख्य गुन्हे दाखल होताना आपल्याला या ठिकाणी दिसतच आहेत. त्यातलाच एक भाग असा की आपण बघता की आपल्याला ऑनलाईन लोन सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून मिळते की बा दहा पाच एक लाखापासून पाच लाखापर्यंत दहा लाखाचं लोन आहे आणि गोरगरीब जनता या फसवेगिरी लोकांना फसते. असाच एक प्रकार नांदुरा येथील राजिक शेख शेख राजिक शेख रहीम यांच्यासोबत घडलेला आहे आणि त्यांच्या नावाने त्यांच्या कॉन्टॅक्टमधील असलेल्या सर्व मित्रांना, कारण आपण एखाद्या दिवस निघाला की आपण कोणाला कोणाला कॉल करतो तर दहा नंबर तरी असे असतात की आपण त्यांना डेली त्यांच्याशी एक मिनटं दोन मिनटं तरी बोलतो. असे काही कॉन्टॅक्टमध्ये नंबर असतात आपल्या मित्रांचे. तर असाच एक प्रकार असा झाला की मला कालपासून, मलाच नाही तर त्याच नावाने त्याच नंबरने आमचे जामोद येथील लियाकत खान आणि नांदुरा येथील तीन इसम आणि मी Lekhani Shashtra न्यूज मुख्य संपादक सरदार शेख, आम्हाला नेहमी असे कॉल आले की बा एक्स वाय डी समोरच्या माणसाला म्हणजे राजेश शेख यांच्याशी कॉन्टॅक्ट करून द्या, ते कॉल उचलत नाही आहेत आणि वेगवेगळे ओ टी पी मेसेज यायला लागले. मेसेज भयंकर म्हणजे शिवीगाळ करणारे मेसेज असतात. तुम्हाला ते अगोदर शिवीगाळ करून तुम्हाला राग आणण्याचा प्रयत्न करतात आणि रागाच्या भरामध्ये तुम्ही त्यांना उत्तर देतात. उत्तर दिलं म्हणजे आपल्या मोबाईलमधले असलेला जो डाटा आहे हा डाटा त्यांच्याकडे पुरेपूर ट्रान्सफर होतो. तर मी जनतेला एकच आवाहन करू इच्छितो की कोणताही असे स्कॅमर फोन जर आला तर आपण आपल्या मोबाईलमध्ये लाल पट्टी येते त्याच्यावर लक्ष ठेवायचं. आलेला जसा फोन आला तो उचलायचा नाही आणि लगेच त्या नंबरला आपण ब्लॅकलिस्टला टाकायचा, तो नंबर ब्लॉक करायचा. असे कमीत कमी कालपासून मी पंधरा नंबर ब्लॉक केलेले आहेत. त्याच्या कोणत्याही मॅसेजला मी उत्तर दिलेलं नाही रीतसर आणि सर्व नंबर हे वडनेर भोलजी पोलीस चौकीला नांदुरा पोलीस स्टेशन अंतर्गत ओ पी वडनेर भोलजीला मी एक रीतसर तक्रार दाखल केलेली आहे की या नंबरवरून मला असे असे मेसेज येत आहेत, या नंबरवरून मला कॉल येत आहेत. तर अशी तक्रार आपण सुद्धा अशी जर बळी पडलेला असाल तर अवश्य आपण तक्रार करा, सुरक्षित व्हा आणि ऑनलाईन लोनच्या नादी कधीही पडू नका. कारण अशा प्रकारचे स्कॅमर हे एखाद्याला बळी बनवतात, त्याला लाख रुपयाचं दहा हजार रुपयाचं असं लोन प्रोव्हाइड करतात. लोन प्रोव्हाइड केल्यानंतर त्याच्याशी भरल्या गेले नाही तर त्या एका दहा हजाराचे सत्तर हजार करतात.
आणि तो माणूस जेव्हा कंटाळतो, जेव्हा फोन उचलत नाही, त्यावेळेस त्याच्या मोबाईल नंबरवरून त्याला किती कॉल दिवसभरात करतो, कोणाकोणाला करतो, अशा जवळच्या लोकांनाचे नंबर ते एकत्रित करतात आणि एकत्रित करून ते सर्व नंबरला कॉल करून त्याच्या मित्रांना डिस्टर्ब करतात, ज्यामुळे आपण डिस्टर्ब होतो आणि आपण एका मिनिटाच्या वर त्यांच्यासोबत बोललो म्हणजे आपला डाटा त्यांच्याकडे ट्रान्सफर झाला समजावा, तर तुमच्या बँक खात्याची रक्कम, तुमच्या आपल्या कष्टाची रक्कमसुद्धा या ठिकाणी त्यांच्याकडे जर ट्रान्सफर झाली तर तुमचं खूप मोठं हे नुकसान होऊ शकते. तर अशा स्कॅमरला आपण वाचा, मोबाईलवर लक्ष ठेवा, कारण मोबाईल ही आज एक अशी गरज झालेली आहे की सर्व काही व्यवहार इंटरनेट जाळ असा झालेला आहे की माणसाला दिवस निघाल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत उस्तीचे मोबाईल असल्याच्या झोप येत नाही, अशी परिस्थिती आपली झालेली आहे. तर मोबाईल जास्तीत जास्त वापरणेही टाळा, जेणेकरून मेंदूवर आणि हृदयावर वेगवेगळे परिणाम होणार नाही. आणि या स्कॅमरपासून सावधान राहा. हा सामान्य जनतेसाठी Lekhani Shashtra न्यूजच्या माध्यमातून माझा एक संदेश आहे. तर सज्ज व्हा, सुरक्षित राहा आणि अशा स्कॅमरपासून, आपण धोकेबाजांपासून सावधान राहा, एवढंच बोलणं आहे. बघत राहा Lekhani Shashtra न्यूज. मुख्य संपादक सरदार शेख. जय हिंद.